महाराष्ट्र शासनाकडनं प्लॅस्टिकच्या विरोधात वेगवेगळ्या उपाययोजना राबवल्या जात आहेत. प्लास्टिकचं निर्मूलन व्यवस्थित पद्धतीने होत नाही, त्यामुळे शासनाकडनं अनेकदा मोहीम राबवण्यात येते की कापडी पिशव्यांचा वापर करा. याच कापडी पिशव्या ज्या आहेत त्या ठाण्यातील विजयकुमार कट्टी सर आहेत, त्या वेगळ्या रूपात करत असतात. त्या वेगळ्या रूपात कशा, तर बाबा आपल्याकडे असणाऱ्या ज्या आपल्या जीन्सच्या पॅन्ट आहेत, जीन्सचे जॅकेट आहेत, ते आपण त्यांना द्यायचे आहेत आणि त्यानंतर ते आपल्याला त्या जीन्सपासून वेगवेगळ्या आहेत त्या बॅग बनवून देतात. एकंदर ही संपूर्ण प्रोसेस काय आहे ती आज आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे पुन्हा एकदा नवराष्ट्रमध्ये.
Thank you, नमस्कार.
सर, खरं तर अ, शासना रिलेटेड आणि निसर्गाप्रती आपलं प्रेम आजपर्यंत आम्ही पाहिलेलं आहे. वेगवेगळे उपक्रम तुम्ही राबवत असतात आणि त्यातलाच हा एक वेगळा उपक्रम आहे की बाबा आपल्या जुन्या जीन्सपासून तुम्ही ह्या वेगवेगळ्या बॅग्स कलेक्ट करताय, बनवताय, त्या वेगवेगळ्या डिझाईन्स तयार करताय. एकंदर काय सांगाल या संकल्पनेबद्दल?
संकल्पना म्हणण्यापेक्षा माझे जे वस्तू घरात पडलेले असतात त्याच्यानी त्याची आयु जास्त आहे. आता प्लास्टिक पोल्युशन प्लास्टिक पोल्युशन सगळे म्हणतात, प्लास्टिकची आयु जास्त आहे, पण आपण असे ठिकाणी यूज करतो त्याची उपयोग कमी आहे, त्यामुळे ते पोल्युशन झालेले आहे. प्लास्टिकची आयु चारशे वर्ष असताना आपण जे बनवतो त्याच्याने फक्त पा पाच दिवसात काम संपणार असेल तर ते पोल्युशन व्हायला सुरू होतं. तसंच कपड्यामध्ये पण आता गारमेंट इंडस्ट्री एवढी वाढलेली आहे, प्रत्येक माणूस सहा महिन्यांनी पॅन्ट बदलतो, ड्रेस बदलतो, कपडे बदलतच राहतो, म्हणजे नवीन नवीन फॅशन अडॉप्ट करत जातो. आणि प्लास्टिक कपड्यामध्ये पण शिरलेले आहे. आणि कपडे आता मोस्टली सगळे कपडे पॉलिस्टर बेस्ड असतात, म्हणजे त्याच्यात पण प्लास्टिक आहे. त्याच्यानी मायक्रो प्लास्टिक जेव्हा मग धुतो, मायक्रो प्लास्टिक पाण्यातनं आपल्या निसर्गात पोचतात, ते खूप हानिकारक आहे. एस्पेशली पाण्यात असलेल्या जीवजंतूसाठी खूप हानिकारक आहे. माझे विचार आहे की ह्याला जे आयु आहे, जीन्सना म्हणा, कपड्यांना म्हणा, जे काय आयु आहे, पन्नास वर्ष आहे, साठ वर्ष आहे, सत्तर वर्ष आहे, कमीत कमी असे एक काही वस्तू बनवूया त्याची निसर्गाला पोचायचं, तोपर्यंत त्याची कॅपॅसिटी कंप्लीट संपलेली आहे तोपर्यंत आपण यूज करता येईल, ते यूज करू आपण हे सगळं बॅग बनवतो. बॅग म्हटले की सगळ्यांना लक्षात येते छोटंसं पिशवी घेऊन जायचं, पण बॅगमध्ये पण अनेक प्रकार आहे आणि लोकांची आवड भरपूर झालेली आहे.
पर्सपासून तुमचे बॅकपॅक म्हणा, ट्रॅव्हलिंग बॅग म्हणा, तुमचे आर्टिस्टिक वस्तू ठेवण्यासाठी म्हणा, गिफ्ट देण्यासाठी म्हणा, म्हणजे एवढे प्रकार आहेत त्याला काय सीमा नाही. एस्पेशली लेडीजना पर्स वेगळे वेगळे टाईप लागतात, त्याच्यातले किश कप्पे जास्त जास्त लागतात आणि ट्रॅव्हलर्स बॅग म्हणून जे काय आपण बनवतोय ते यांना सगळ्यांना हे वस्तू सगळ्यांना घ्यायचे असा विचार असतो. पण याची कॉस्ट मार्केटमध्ये बाराशे रुपये, घेता येत नाही, पण मला पण घ्यायचे एक विचार तरी आहे. इथे मी मी काय केलं, तुमचे एक जीन्स आणून द्या, मी हे तुम्हाला बॅग बनवून देईन, ह्याचे खर्च तुम्ही द्या. बनवायचा खर्च बनवायचा खर्च म्हणजे तीन खर्च येतात. एक कलेक्शन्स आहे, दुसरं आपल्याला स्वच्छ करायचं. समजा मी सगळ्यांकडनं पॅन्ट जमा केले म्हणजे एका मध्ये असलेले किडे दुसऱ्यामध्ये जाऊ शकतात, संक्रामिक रोग वाढू शकतो. पहिली प्रोसेस आहे आपण यांना सिल्वर हायड्रोजन पेरॉक्साईड यूज करून धुतो, म्हणजे हे रोग मुक्त होऊन जातो. त्याच्यानंतर एक मास्टरकडे जातं, डिझायनरकडे जातं, तो वेगळे वेगळे डिझाईन बनवतो, त्याच्यातनी हे वस्तू तयार होतात. ह्याच्यात जिप जास्त आहे म्हणजे ह्याची कॉस्ट जास्त असते, ज्याला ज्याला जिप कमी आहे ते कॉस्ट कमी आहे. अंदाजे दोनशे पंच्याहत्तरपासून साडेतीनशेपर्यंत तुम्ही हे जे इथे डिस्प्ले ठेवलेले सगळे बॅग तुम्हाला बनवून मिळत आहेत. दुसरी गोष्ट, काही वस्तू आपल्याला आवडीचं असतात. समजा लहानपणीचं पॅन्ट आहे, छोटासा पर्स पण करून ठेवलं तर त्याचे आठवण म्हणून आयुष्यभर राहतील, उपयोगात पण. असे काहीतरी नवीन नवीन शोध काढून आपण वस्तूला काहीतरी नवीन आयुष्य द्यायचं हे विचार आपल्याकडे आहे. आणि दुसरी गोष्ट, एक वस्तू आपण समजा हे न यूज करता फेकून दिले, समजा लँडफिलला पोहोचले, तर कमीत कमी तेहतीस किलो कार्बन डायऑक्साईड हे निसर्गाला देते, आपण तेवढं वाचू शकतो. हे एकच उद्देश आहे. आपण काय करू शकतो, मी स्वतः काय करू शकतो, तुम्ही काय करू शकता. तुम्हाला तुमचं आवड असेल तर बॅग पाहिजे असेल तर तुम्ही करून घ्या. तुम्ही पण एन्व्हायरमेंटबद्दल फक्त बोलण्यापेक्षा करून दाखवायचा एक मार्ग आहे, बाकी काही नाही.
सो जर तुम्हाला कोणाला गिफ्ट द्यायचं असेल किंवा तुमच्या मुलाची किंवा कोणाचीही एखादी पॅन्ट, जॅकेट प्रिझर्व करून ठेवायचं असेल आणि त्याचा वापर पुन्हा पुन्हा करायचा असेल तर सर्वात सुंदर असा हा ऑप्शन आहे, तो म्हणजे आपल्या जुन्या जीन्स पॅन्ट आहेत, जॅकेट आहेत, त्या सरांकडे द्या आणि त्या बदल्यात तुम्हाला पाहिजे ती डिझाईन करून घ्या. सर, जर या बॅग्स तुमच्याकडनं करून घ्यायच्या असतील तर नक्की काय प्रोसेस आहे, तुम्हाला कॉन्टॅक्ट कसा करायचा?
माझे कॉन्टॅक्ट म्हणजे मी आता डिस्ट्रिक्ट इन्फॉर्मेशन ऑफिसमध्ये We are doing terrace garden. म्हणजे जवळजवळ आता दीड दोन महिने मी इथेच असणार, कोणी पण येऊन इथे भेटू शकतं. आणि एन्व्हिरॉन्मेंट डे म्हणून municipal corporation, Thane municipal corporation एक एक्झिबिशन ठेवलेले गावदेवी मैदान पाच सहा सात आठ, तिथे पण मी असू शकतो, मी नाही तर माझे कोणते रिप्रेझेंटेटिव्ह असू शकतात, तिथे ते आणून देऊ शकतात आणि त्याची जे खर्च आहे ते द्यावं लागेल आणि ते डिझाईन सिलेक्ट करावं लागेल. आणखीन एक गोष्ट आव्हान सगळ्यांना आहे की समजा तुमच्या डोक्यात काहीतरी एक वेगळं डिझाईन आहे, ते सगळ्यांना युजफुल आहे, तुम्ही मला द्या, सगळ्यांना आवडलं तर तुम्हाला आपण एक काहीतरी प्राईज पण देऊ, म्हणजे तुम्हाला पण प्रोत्साहन करायचं, तुमचं पण आयडियाला व्हॅल्यू द्यायचं. ते तसं करत असेल तर मोस्ट welcome. आणि समजा मला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर तुम्ही नंबर नोट डाऊन करू शकता, seven nine double seven five one three eight double two.
So जर कुणाला या बॅग्स खरेदी करायच्या असतील तर ठाणे जिल्हा माहिती कार्यालयाच्या इथे तुम्ही विजयकुमार कट्टी सरांना भेटू शकता किंवा सरांनी दिलेल्या संपर्क क्रमांकावर कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुम्हाला हवी असलेली बॅग आहे ती इथून घेऊ शकता.